एका घराच्या मुख्य दाराच्या आत उभं असलेलं दिसलं. कपडे मात्र त्यांनी मराठी सिनेमाच्याच हिशोबाने घातले होते. तेवढ्यात त्यांच्यातला अमिताभ म्हणजे कुटुंब प्रमुख सरसावून घराच्या दारापाशी आला व बाकी मंडळी माझ्याकडे पाहून आत निघून गेली. बहुतेक मला पाहून त्यांचा उत्साह मावळला असावा. मी कारचा दरवाजा उघडून बाहेर आलो. कुटुंब प्रमुख माझ्याजवळ आले. मध्यमवर्गीय हेड क्लार्क किंवा विद्यापीठात आपल्याला माहीत नसलेल्या हुद्द्यावरचे अधिकारी दिसावेत तसे काहीसे ते दिसत होते. केस अर्धे काळे झाले होते आणि अर्धे पिकलेले. त्यामुळे कलप लावायचे खेळ संपवून आता वय स्वीकारल्यासारख्या चेहऱ्यावर त्यांचा भाव होता. कपाळाला अष्टगंधाचा एक छोटासा ठिपका. त्यांनी पुढे येऊन मला हस्तांदोलन केलं. गृहस्थ मराठीत बोलले, फार उशीर नाही ना झाला आम्हाला गाडी पाठवायला? त्यामुळे जरा बरं वाटलं. पोबाच्या मागोमाग घरामध्ये गेलो. घरात पाय ठेवला तर समोर स्वामींची एक भव्य तस्वीर. त्याच्या समोरच्या भिंतीवर दुसऱ्याच कुठल्या तरी स्वामींची त्याहूनही भव्य तस्वीर लावलेली. माणूस धार्मिक दिसतो असा विचार करत आम्ही स्थानापन्न झालो. घरातल्या शोकेसवर नजर गेली. कायद्याची व धार्मिक पुस्तकांची तिथे रास लागली होती. काका धार्मिक असून कायद्याचं पालन करणारे असावेत असा एक निष्कर्ष आम्ही काढला. घरात मुलीने केलेल्या कलाकृती लटकवलेल्या होत्या. कधी काळी दोन्ही कन्या लहान असताना काका काकू मनालीला गेले असावेत. तिथला एक फोटो मोठा करून लावला होता. मोठी कन्या कशी दिसते हे मी त्यात जरा डोकावून बघितलं आणि ती तेवढी लहानपणी फारशी स्मार्ट दिसत नव्हती हे लक्षात आल्यावर थोडंसं मन खट्टू झालं. पण त्यात काय एवढं असं म्हणून आणखी कुठे काही तिचे फोटो दिसतात का हे पाहण्यासाठी माझे प्रयत्न सुरू झाले. पोवाने प्रवासाची चौकशी केली. थोड्या इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू झाल्या. मग पोबाने माझी प्राथमिक परेड घ्यायला सुरुवात केली. शिक्षण कुठे झाले, नोकरी केव्हा लागली, कंपनीचं नाव काय, कोणत्या क्षेत्रात कार्य करता, तंत्रज्ञानाचं नाव काय वगैरे वगैरे माहिती विचारायला लागले. मग आमचे कार्यक्षेत्र असलेले तंत्रज्ञान समजून घेण्याचा निष्फळ प्रयत्नही पोबाने केला. पण गडी काही हार मानायला तयार नव्हता. त्यांच्या शंकांचा मेरू अर्धा वगैरे पार करण्यात 10-15 मिनिटं गेली. चर्चा अर्धवट सोडून पोबाने बसल्या जागीच पोहे झाले असतील तर बाहेर पाठवा अशी आज्ञा केली. मी पोबाच्या कोणत्या तरी प्रश्नाला उत्तर देण्यात मग्न होतो. इतक्यात समोर पोह्याची डिश आली. खोबरं कोथिंबीर घालून शिजवलेले पोहे आणि बाजूला व्यवस्थित चिरलेली लिंबाची फोड व एका चमचमत्या बर्फीचा तुकडा अशी सजवलेली डिश पाहून जरा बरं वाटलं. आधी डिश हातात घेतली व नजरवर करून पाहतो तर काय, एकदम साफ अपेक्षाभंग. अपेक्षाभंगाचं कारण अगदी वेगळं होतं.
पोह्याची प्लेट हातात घेतली व अपेक्षेनं वर पाहतो तर काय, पोरीच्या ऐवजी पोमा पोहे घेऊन आल्या होत्या. पोमा म्हणजे पोरीच्या मा. आमचा सपशेल पोपट झालेला होता. पोहे संपल्यावर चहा घेऊन तरी मुलगी येईल असा अंदाज आम्ही बांधला व उत्कंठेपायी सर्वांच्या आधी प्लेटमधले पोहे बकाबका संपवले. कनवाळू पोमाच्या कदाचित ते ध्यानी आलं असावं, त्या लगबगीने आल्या व त्यांनी आमच्या प्लेटमध्ये आम्ही कसे हातचे राखून वाढत नाही हे दाखवण्यासाठी सरळ हाताने पोहे ओतले. त्यामुळे आता दुसरी प्लेट मला संपवावी लागणार होती.
इकडे आपण मुलगी पाहण्याच्या कार्यक्रमाला आलो आहोत हे विसरून मंडळी नेहमीच्या गप्पामध्ये रंगली होती. मुलगा वा मुलगी हे चर्चेचे विषय न राहता पोबाने कसे कष्टात दिवस काढले, 80च्या दशकात कशी हालाखीची परिस्थिती होती, स्ट्रगल म्हणजे काय असतो, कष्टाला पर्याय कसा नसतो, योग्य वेळी स्वामींची कृपा झाल्याने आता त्यांना कसे सुखाचे दिन दिसत आहेत, म्हाताऱ्या माणसासाठी कमोड कसा उपयुक्त असतो वगैरे वगैरे अगाध विषयांवरती चर्चा सुरू झाली. चर्चेत भर म्हणून सावळेश्वरांनी एक वाक्य टाकलं. तुम्हाला म्हणून सांगतो, हे आमचे कार्लेकर फार अभ्यासू आहेत हो. नोकरी करता करता यांनी लॉचे शिक्षण पूर्ण केले बघा. मी पोबाकडे पाहिलं आणि त्यांची छाती कौतुक ऐकून 1.5 इंच फुगून वर आली होती. वकील सोडून इतर लोक कडमडायला लॉ कशाला शिकतात हे मला आजवर न उलगडलेलं कोडं आहे. कायद्याचा अभ्यास कोणी करावा? वकील, न्यायाधीश, पोलीस, फार फार तर ज्यांना गुन्हे करायचे आहेत त्यांनी केला तर ठीक आहे, पण बाकीच्यांना हे नसते उद्योग का करायचे वाटतात कोण जाणे. आपण स्वतः बांधकाम खाते किंवा MSEBत अभियंते, पण लॉची डिग्री हवी. उद्या समजा असा काही प्रसंग गुदरलाच तर तिथे ते वकिली कोट चढून स्वसंरक्षणासाठी उभे राहणार आहेत का? संगीत, नाट्य, चित्रकला यासारखे अनेक छंद उपलब्ध असताना वेळ जात नाही म्हणून कायद्याचा अभ्यास करणाऱ्यांच्या रसिक प्राणाची मला तर कीव करावीशी वाटते. या व्यतिरिक्त दुसरा प्रश्न म्हणजे कायदाच कशासाठी? लॉ गोड लागला म्हणून काय मुळासकट खायचा की काय? वेळ आहे म्हणून कोणी फावल्या वेळात वेटरनरी डॉक्टर झालाय असं माझ्या तरी ऐकिवात नाही.
इकडे मुलगी बाहेर याचे काही चिन्ह दिसेना. एवढा सात समुद्र ओलांडून मी इथे जिला पाहायला आलो होतो ती तिच्या घरातल्या मधल्या खोलीचे भिताड ओलांडून बाहेर यायला तयार नव्हती. पोहे खाताना जरा पडदा हलला की डोळ्याच्या कोपऱ्यातूनच काही दिसते का ते मी पाहत होतो. एरवी नायिकेच्या पडद्यावरच्या हालचाली टिपण्यास आपण उत्सुक असलो तरी आज मी ह्या नायिकेच्या पडद्यामागच्या हालचालींकडे लक्ष देऊन होतो.
त्यांच्या गप्पांना मी कावलोय हे बहुतेक पोबाच्या लक्षात आलं, कारण त्यांनी आता विषय कन्येकडे वळवला होता. पोबा बदलले, आमची तायडी फार शांत आहे बरं का. मी, हो का? पोबा, तायडी तशी लहानपणापासून लाजळी आहे. छान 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 छान. तायडी छान स्वयंपाक करते, तायडी कॉलेजमध्ये फर्स्ट येते, तायडी पेंटिंग करते, तायडी फार आध्यात्मिक आहे, अशी तायडीची टेप पोबाने लावली. मी तायडी टेपकडे साफ दुर्लक्ष करून पोहे खाण्यात गुंतलो हे लक्षात आल्यावर पोबानं माझं लक्ष वेधून घेण्यासाठी म्हणाले, हे पोहे आमच्या तायडीनेच बनवलेत बरं का. हो का, खरंच? ताई छान बनवतात हा पोहे. हे तोंडात आलेलं वाक्य पोह्यांसकट गिळलं व नुसताच एक स्मित मी पोबाच्या दिशेने भिरकावलं. तेवढ्यात एक 7-8 वर्षाचा झगा हॉलमध्ये आला. क्षणभर चौफेर नजर फिरवून मी दिसताच खुदकन हसून अगदी तोंडावर हात ठेवून पळत आत गेला. हेराने आत जाऊन, अव्वा तायडे तू ह्याच्याशी लग्न करणार अशी बातमी दिली असणार असा मी विचार करत बसून होतो. आता मात्र धीर संपत चालला होता. एवढे एक तासाचे सद्वर्तन, आपण इतर विषयातही कसे ज्ञानी आहोत हे दाखवण्यासाठी त्यांच्या चर्चांमध्ये घेतलेला सहभाग, हे सगळं सत्कारणी लागणार की वाया जाणार हे सगळं त्या मुलीवर अवलंबून होतं.
पोबा काही त्या विषयाकडे वळायला उत्सुक नव्हते आणि आता सावळेश्वरांना चेप चढलेला होता. माझ्याकडे पाहून, ते सगळं ठीक आहे, पण अमेरिकेच्या हेल्थ इन्शुरन्सवरती लोकसत्तेत एक लेख आला होता, फार पैसे भरावे लागतात म्हणे तुम्हाला. सावळेश्वर माझा अंदाज घेत म्हणाले. मला एकदम स्वदेशमधले गाववाले व त्यांना उत्तर देणाऱ्या मोहन भार्गवची आठवण झाली. प्रश्न फक्त सुना है वहाँ बहुत अमीर लोग रहते हैं असे नसून थोडे वरच्या पातळीचे व मराठीत होते. मी त्यांना फारशी माहिती नसेल म्हणून समजेल अशा शब्दात हेल्थ इन्शुरन्स समजवायचा प्रयत्न करत होतो. तेवढ्यात लोकसत्तेची तलवार माझ्यावर उपसून सावळेश्वर म्हणाले, ते ठाऊक आहे हो आम्हाला, पण ओबामाच्या हेल्थकेअर रिफॉर्म विषयी काय मत आहे तुमचं? अशा अग्रलेखाधारित प्रश्नांची पूर्वकल्पना मला अजिबात नव्हती, त्यामुळे त्यांना खिळीआडी उत्तरं देऊन भागणारं नव्हतं. अमेरिकेतल्या हेल्थकेअर विषयीचे ज्ञान यांना इथे बसून काय करायचंय, उगाच नसत्या चौकशा. आपल्या मनपाच्या नळाला पाणी येते का नाही, कॉर्पोरेशनमधला भ्रष्टाचार, फार फार तर नगरसेवक कसा लुच्चा आहे अशा चर्चामध्ये सहभाग घ्यावा. पण नाही, गडी काही ऐकायला तयार नव्हते. त्यांना माझ्याकडून खरंच काहीतरी उत्तर अपेक्षित होतं. प्री एक्झिस्टिंग कंडिशन्स कव्हर होतील, पण डेमोक्रॅट्स जे कव्हरेज टू ऑल म्हणतायत त्या फंड्सची लायबिलिटी कोणावर आहे ते क्लिअर करत नाही आहेत. But I still think the Republican should support the bill.
या एक दोन वाक्यांनीच अपेक्षित परिणाम साधला होता. कार्लेकर व सावळेश्वर एकदम गप्प बसले. कोण रिपब्लिकन आणि कोण डेमोक्रॅट्स असल्या भानगडीत आपलं पितळ उघडं पडेल.